पुन्हा एकदा बुद्धीच्या खेळामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, पेन न उचलता आणि डबल न गिरता काय करायची, फिगर पूर्ण करायची. चला क्लासचे विद्यार्थी प्रीती या ठिकाणी ट्राय करते, म्हणजे सोडून बघते. तर बघ प्रीती, डबल गिरायचं नाही आणि पेनसुद्धा उचलायचं नाही. क्रॉस पण नाही करायचं बरं का. काय होतंय जिथं प्रीती क्रॉस होते. तर छान खेळली प्रीती. प्रीती काय झालं जिथं तुझं क्रॉस झालं. आणि त्याच्यानंतर आर्या येते. चला आर्या, छान खेळली. आता बघू आर्या कसं ड्रॉ करते तर. हां चालू आहे पेन, तोच पेन चालू आहे आर्या, राहून दे. हां हां बघ आर्या क्रॉस नाही व्हायचा.
झालं.
आर्या क्रॉस झाला तिथं. चल
टीचर म्हणजे असं कसं?
हां क्रॉस नाही होऊन द्यायचं, तसंच आहे. आर्या एक वेळेस हे कर, रिमूव्ह करते ग्रीन.
क्रॉस होतोय टीचर.
चला त्याच्यानंतर आराध्या. बाबू एक साईडचा काय झाला आराध्या, बॉक्स शिल्लक राहिला. छान मस्त ड्रॉ केलंय. चल त्याच्यानंतर प्रीती, पायल. काय झालं पायलची तर क्रॉस झालं. चल समीक्षा, बघ समू क्रॉस नाही करायचं बाळा.
क्रॉस झालं का तिच्याकडून?
झाले.
झालंय ना? झालंय कम्प्लीट का क्रॉस झालं? तर नाही झालं क्रॉस. बघा, हे समीक्षण सॉल्व केलंय. अजून कुणाला बघायचं का रे? बरं चल समर्थ. तर बघा, समीक्षाने सॉल्व केलंय ते. ते एक वेळेस पेन रिम हे करे ते खालचं ग्रीन. हां, इरेज करते ग्रीन. अंडो नको करू. हां, ठीक आहे, चालतं. काय होते समर्थ तिथं? क्रॉस होते बा. अजून कुणाला करायचं का सॉल्व? चल मग विराज.
ते दुसरं द्या, दुसरं.
देते ना त्याला, ते बघायचे सोडून एक वेळेस.
टीचर, मला
हां, कुठंतरी मिस्टेक झाली.
सर, मग टीचर, मला पण येते, पण ते क्रॉस होतंय.
ते हे नाही कर ना, आपलं इरेजरने कर इरेज त्याला.
समीक्षा, कसं केलं तू?
हां.
इथून स्टार्टिंग केलं.
काय होतंय रे? वरती क्रॉस व्हायले ना? ठीक आहे, चालतंय. छान ड्रॉ केलं तरी. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.
Teacher.